ओके अरे सर जरा इकडे जरा जरा सर ओके ओके राठोड आज रोजी पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे मागील काही महिन्यांपासून बरेच लोकांचे मोबाईल गाळ झाल्याच्या तक्रारी येत होत्या त्या तक्रारींच्या अनुषंगाने मान्य पोलीस अधीक्षक श्री आदरणीय सर अप्पर पोलीस अधीक्षक श्री गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्री रवी राठोड आणि त्यांच्या टीमने जवळजवळ सव्वीस गहाड झालेले मोबाईल शोधले आहेत रिकवर केले आहेत जवळजवळ ते सव्वीस मोबाईल यांची किंमत हे पाच लाख वीस हजार रुपये असे आहे आज आम्ही ते मूळ मालकांना परत करीत आहोत ही उल्लेखनीय कामगिरी केली आहे रवी राठोड यांच्या मार्गदर्शकाली पी एस आय रवी मोरे हेड कॉन्स्टेबल पंजाबराव साकरे हेड कॉन्स्टेबल सुनील जाधव पोलीस कॉन्स्टेबल युवराज शिंदे पोलीस कॉन्स्टेबल विनोद बोरे पोलीस कॉन्स्टेबल मनोज सोनने यांनी पथक तयार करून एक चांगली कौतुकास्पद अभिनंदनीय कारवाई केलेली आहे त्यांचं मान्य पोलिस साहेबांनीही कौतुक केलं आहे अप्पर पोलीस साहेबांनी कौतुक केलं आहे आणि मी त्यांचं अभिनंदन करतो अशी आता आम्ही हे सर्विस मोबाईल मूळ मालकांना परत करीत आहोत धन्यवाद हो। जनतेला आम्ही आवाहन करू इच्छितो की त्यातल्या त्यात हे मोबाईल ज्यांनी घेतले त्यांना आवाहन करू इच्छितो की कि तुम्ही कमी किमतीच्या किंवा मध्ये मोबाईल भेटल्या आहात तर ते त्याच्या मोहात न पडता असे मोबाईल घेऊ नका आणि पोलिसांना तुम्ही कळवा की असा मोबाईल विकणारा कोणी आला असेल तर आणि जनतेला आवाहन करतो की मोबाईल तुम्ही सांभाळून जसं आम्ही अवेअरनेस घ्या त्याचा की तुम्ही मोबाईल बाहेर निघताना हातात हे करतं किंवा सांभाळून ठेवा आणि जन दुसऱ्या जे त्याचे मोबाईल स्वस्तामध्ये विकत घेतात त्यांनी स्वस्तात ते मोबाईल विकत घेऊ नये अशी आमची अपेक्षा आहे एका दिवशी ते अडचणीत येतील आणि ह्या मोबाईलमुळे बरेचसे सायबरचे गुन्हे झालेले आहेत उन्हे घडतात आणि तुम्ही जर असं चोरीचा मोबाईल घेतला तर तुम्ही अडचणीत देऊ शकतात त्याच्यात जरी तुम्ही तुमचं सिम कार्ड वापरलं तरी आय एम ए नंबरवरून तुम्ही त्याच्यात अडचणी देऊ शकतात एवढं मी आवाहन करू इच्छितो